राम राम मंडळी, माझ्या जीवाचा जिवलग मित्र सोमनाथ पिंपरीकर. बरेच दिवस आमच्या दोघांची गाठ भेट नाही हो, गेलंच पाहिजे पुढल्या चौकात.
नमस्कार मंडळी, माझ्या जीवाचा जिवलग मित्र पोपट अशोक थोरात बारामतीकर यांना ताबडतोब भेटण्यासाठी गेलं पाहिजे. पण त्याला एक खोड बेकार आहे हो. एखाद्या आई बाईकचा खुराड उघडं दिसलं रे दिसलं म्हणलं आज्यात अंड उचललं म्हणून समजा. आम्ही बी त्यातलाच आहे, पण जरा झाकरीत आहे. गेलं पाहिजे, तू चावडीवरती असेल. मला माहिती आहे तो इथंच असणार.
मला माहिती आहे हो, तो इथेच असणार, दुसऱ्या कुठे जात नाही, मला माहिती आहे.
नाक्यावर सारखा असतो तो. ओ बोला.
ए आ राम राम मित्रा, कस काय तुझं बरं चाललंय का? मी तुला विचारतोय भले, अशा बोलण्याने कुणाला काय कळेल का?
मला काय कळल का?
आणि कळला तर आपल्या दोघांचं कुणी ऐकेल का? बोल बोल, तू तरी बोल नाही तर मला तरी बोलू दे.
पोपटराव, मी काय म्हणतो ते तुम्हाला काय कळा ना?
हा, आणि तू काय म्हणतोय ते मला काय कळणार? कस काय बाबा, तुझं बरं चाललंय का?
आपलं व्यवस्थित आहे, तुमचं कसं काय?
अगदी व्यवस्थित बाबा आहे, पण काय सांगायचं तुला, अरे मोठी परवड झाली माझी येताना, मोठी परवड झाली.
काय झालं रे? आता येताना मोठी परवड झालं तरी काय?
एक माणूस खड्ड्यात पडला, त्याला सर्व माणसं हसली, पण मी हसलो नाही.
हा आईला पोपटराव, एक माणूस खड्ड्यामध्ये पडला,
<laughs> पडला, त्याला सर्व माणसं हसली, पण मी हसलो नाही, कारण का मीच खड्ड्यात पडलो होतो ना.
त्याला कारण का हो? नालायका, तू खड्ड्यात पडल्यावर आम्ही हसाय येतो होतो वैर तिथं.
जाऊन दे, थोडीशी तुझी टिंगल केली. कस काय बाबा, तुझं बरं चाललंय का?
आपलं तुझ्या आशीर्वादाने बरं चाललंय, आता खाली बसतंय उठतंय.
ए, बसतय उठतय म्हणजे
आला का नवा माझं लहान लेकरू नाही वय दवाखान्यात होतं का ना, गुडघ्याला लागलं होतं.
हा ते पिंट्या,
हा हा पिंट्या, ती खाली बसतोय बी ना आता उठतंय बी.
म्हणजे आता त्याची तब्येत चांगली आहे म्हणायचं, अगदी व्यवस्थित आहे ना?
आता बरं आहे बरं आहे बरं आहे. आपण काय झालं बोंबलायचं त्याला?
का,
बोंबलायला सारखं बोंबालतो ती माझ्यापाशी. पप्पा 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 मला तुम्ही बाजारला का नेत नाही?
कशाबद्दल? म्हणजे हट्टी लय पोरग आहे बरं का ते तुझं.
अहो माझं हट्टी पोरग तुला तर माहिती आहे.
हो लय हट्टी आहे.
मग तुमची मंडळी आमच्या घरी येते, आमची मंडळी तुमच्या घरी येते, एकामेकाचं पोरांचं ती माहितीच आहे ना.
कुणाची खोड कशी, कुणाची खोड कशी.
ते आमच्या मुलांनी हट्ट धरला, बाबा बाबा म्हणले तुम्ही दर रविवारी तुम्ही बाजारात जाता बाजार आणायला सुट्टी असल्यानंतर.
हा बरोबर आहे ना? हा
आता आम्ही म्हणलं बरोबर आहे तुझं बेटा. आता त्या मुलाने काय सांगितलं, बाबा म्हणले आज तुमच्या संग मी रविवारला रविवारच्या दिवशी मी बाजारला येणार.
काय? म्हणजे बाजारात जायचा हट्ट धरला का काय त्यानं?
अहो काय सांगायचं पोपटराव, मग त्याला घेतलं ना आम्ही संघ, बाजारची पिशवी आम्ही घेतली हातामध्ये.
बर
आता त्या पोराला घेतला संघ आणि गेलो ना बाजारात.
बर, हा
आता बाजार करता करता काय म्हणाल, एक मोठा डेरीचा माणूस आला पुढून,
काय जाडा बंब्या.
जाडा बंब्या माणूस डेरीचा.
बर,
पप्पा पप्पा म्हणला तर बघा तो माणूस मोठ्या डेरीचा माणूस आलाय.
हा
त्याने बघितलं ना लांबनं त्या माणसाला,
म्हणजे तुझ्या त्या पिंट्यानं.
माझ्या त्या बारक्या पिंट्यानं.
बर,
आईला त्याला म्हणलं पिंट्या, तो मोठ्या डेरीचा माणूस नाही, ते उद्योगपती आहेत,
हा मग म्हणजे तो येणारा माणूस उद्योगपती आहे.
उद्योगपती आहे ते. तुला काय माहिती आहे यातलं?
वा वा, म्हणजे तो तुझ्या मुलाला सुधरून सांगितलं.
सुधरून मी सांगितलं.
वा वा, बरोबर आहे.
मग चार पावलं आम्ही पुढे गेलो पिंट्या संगच.
हा मुलगा तुझा लहान संगच
बाजार करता करता आम्ही गेलो दोघ जण.
बर बर.
आता समोरनं एक नऊ महिन्याची गरोदर बाई समोरून आलेली होती.
नववा महिना चाललेली.
आता काय सांगायचं बरं, आता नववा महिना आले चाललेला ती बाई आमच्या समोरनं येत होती.
बर. समोर न येत होती.
तेवढ्यात माझ्या बारक्या पिंट्यानी पाहिलं ना तिला,
त्या पिंट्यानं
बारक्या पिंट्यानी पाहिलं ना तिला.
बर.
आता काय सांगायचं, पप्पा पप्पा मगाचा मोठा उद्योगपती आलाय बघा, उद्योगपती.
हा. ती म्हणलं काय?
ती बारक पिंटू,
मग तू काय बोलला का नाही रे त्याला?
त्याला मी सरळ सांगितलं पोपटराव, ह्यो उद्योगपती नाही, पतीनं केलेला उद्योग आहे.
काय सांगितलं? मग चुप! ही सांगायला तुला बोलावलंय बरं मूर्खा.
जाऊ दे बाबांनी टिंगल केल्याशिवाय कोण शिंगल पाजत नाही.
बरोबर आहे, पण आपण झालो दोघ जण.
आपण दोघं जण झालो, गावची जत्रा जवळ आलेली आहे.
तेव्हा आपल्या जीवाचा जिवलग मित्र गणेश कुमार पिंपरीकर.
कोण रे? त्यांना ताबडतोब बोलवून घेऊ आणि कार्यक्रमला आपण ठरवा.